छत्तीसगड राज्यातील सरगुजा जिल्ह्यातील उदयपूर परिसरातील घाटबर्याचा पेंढरामाळ जंगल आदिवासींचे देवस्थान आहे. हा संपूर्ण परिसर भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीत येत असून हे जैवविविधतेने नटलेले असून लाखो आयुर्वेदिक वनस्पती, झाडे झुडपे व काही लुप्त होणाऱ्या दुर्मिळ वनस्पती येथे असून पक्ष्यांच्या व फुलपाखरांच्या हजारो जाती या ठिकाणी वास्तव्यास आहेत. जंगलातील ब्याण्णव हेक्टर क्षेत्र गौतम अदानी या उद्योगपतीला कोळशाच्या खाणीच्या उत्खननासाठी सदर क्षेत्र बेकायदेशीररित्या देण्यात आले असून साडेचारशेपेक्षा जास्त जवान हंसदेवच्या जंगलात तैनात करून त्यांच्या निगराणीखाली पाचशेपेक्षा जास्त पेट्रोलवर चालणारे आरे मशीनचा वापर करून जंगलाची बेसुमार कत्तल करण्याचे काम या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे या परिसरातील तसेच जंगलातील पशु पक्षी, प्राणी, हत्तींचे कळपाचे कळप खेडेगावात आश्रयाला आले असल्यामुळे आजूबाजूला राहणाऱ्या स्थानिक आदिवासींच्या जंगलतोडीला प्रचंड विरोध असून हंसदेव जंगल वाचवण्यासाठी आंदोलने सुद्धा सुरू झालेली आहेत. त्यामुळे आंदोलनकर्त्यांना बेकायदेशीररित्या पोलीस बंदोबस्तात दाबून ठेवण्यात आले आहे. भारतीय संविधानातील पाचव्या अनुसूचीनुसार ना लोकसभा ना राज्यसभा सर्वोच्च ग्रामसभेला अधिकार बहाल केलेले असताना गावातील ग्रामसभाचे ठराव न घेता, ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलचा अभिप्राय न घेता पोलीस बंदोबस्तात एकतर्फी जंगलतोडीचे काम या ठिकाणी सुरू असून त्यामुळे पर्यावरणाला व जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे भविष्यात सुद्धा ऑक्सिजन मिळणार नसून वाळवंट सदृश परिस्थिती या ठिकाणी निर्माण होईल व तापमानात प्रचंड वाढ होणार आहे. त्यामुळे मानवजातीला जगणे कठीण होणार आहे. त्यामुळे येथे होणारी बेसुमार वृक्षतोड तात्काळ थांबवण्याचा आदेश पारित करावा अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. ही वृक्षतोड तात्काळ थांबवली नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख के टी गावित, विजय ठाकरे, अरुण गावित, सुरेश वळवी.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही महामहिम राष्ट्रपती साहेब, भारत सरकार, महामहिम राज्यपाल छत्तीसगड राज्य, अध्यक्ष ट्रायबल ॲडव्हायझर कौन्सिल छत्तीसगड, त्याच्यानंतर National Commission for Scheduled Tribe Government of India आणि I C A R chairman नवी दिल्ली यांना छत्तीसगड राज्यातील हसदेव जंगलतोडीच्या प्रकरणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. कारण या हसदेव जंगलाच्या आजूबाजूला संपूर्ण हा परिसर पाचव्या अनुसूचीत येतो आणि पाचव्या अनुसूचीत येत असताना त्या परिसरातील ग्रामसभा जी आहे त्या ग्रामसभेचा या लोकांनी ठराव घेतलेला नाही आणि ब्याण्णव हेक्टर क्षेत्र हे नरेंद्र मोदी साहेबांचे जे मित्र आहेत गौतम अदानी यांना कोळशाच्या खाणीसाठी बेकायदेशीर देण्यात आलेलं आहे आणि त्या ब्याण्णव हेक्टर क्षेत्रात अनेक जैवविविधता आहेत, हत्तीचे कळप आहेत, त्याच्यानंतर अनेक वनस्पती आहेत, दुर्मिळ वनस्पती, त्याचा नायनाट होत आहेत आणि त्या ठिकाणी चारशे पन्नास सुरक्षा बल हे तैनात केलेलं आहे. आजूबाजूच्या खेड्यांवर गेलेले आहेत आणि जंगलात पण आहेत. त्यांच्या देखरेखीखाली पूर्ण झाडांची कटिंग करण्यात येत आहे, कत्तल होत आहेत आणि त्याच्यासाठी कटिंग जे आहे ते पाचशेपेक्षा जास्त आरे क कटिंग हे पेट्रोलवर चालणारे जे आहेत त्यांच्या माध्यमातून ते कटिंग करता आहेत. अशा पद्धतीने त्या ठिकाणी ते जे जंगल आहे त्याचा पूर्ण नायनाट झाला तर त्या ठिकाणी असणारी जैवविविधता ही पूर्ण नष्ट होईल आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पण ते फार खराब आहे आणि वातावरण जे आहे ते वातावरण त्या ठिकाणी पूर्णपणे वाळवंट झाल्यामुळे त्या ठिकाणी तापमानात वाढ होऊ शकते आणि तिथले जे लोक आहेत ते हवामानाला ओल अनुकूल नसल्यामुळे पूर्ण आदिवासी समाज हा त्या ठिकाणी आंदोलन करत आहे. त्या आंदोलनकर्त्यांना आम्ही साथ देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि तशा प्रकारचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी पूर्ण वाळवंट होणार आहे. आणि हत्तीचे जे कळप आहे ते हत्तीचे कळप जंगलातून आपल्या खेडेगावात आलेले आहेत आणि या ठिकाणी पाचव्या अनुसूचीनुसार ना ग्राम ना राज्यसभा ना लोकसभा, फक्त ग्रामसभा जी आहे तीच सर्वोच्च असल्यामुळे त्या ग्रामसभेचा दरकिरणा कर करून जंगलाची कटाई होत आहे आणि भविष्यात बाराशे हेक्टर जागेचं वरचं जे जंगल आहे ते पण उद्ध्वस्त होणार आहे.